मंडळी एक व्हिडिओ, नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. हे बघ, आपण दीड किलो दीड किलो कोंबडा मांस आणलेला आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवतो. त्यासाठी बघ, एक धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, फिश फ्राय मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे आणि एम डी एच मसाला घेतला आहे आणि कोकणातली घरगुती मिरची घेतलेली आहे. हे बघ, एक मूठभर अशी कोथिंबीर घेतली, तीन टमाटे कापून घेतले मोठे, एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, तेल आणि मीठ. आता प्रथम आपण हे मासे चांगले स्वच्छ धुवून आणूया.
ते राहू
हे बघा, आलं लसूण पेस्ट पाच पाच वाल्या दोन पुढे घेतलेले आपण. इकडे पुढे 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 इकडे पुढे. तेव्हा तीन चमचे असे आपण तेल टाकून घेतलेले आहे. आता त्यामुळे पाते चांगलं जाळ लावून घेतलेलं आहे आपण. एक मिनिट, एक चमचा सांगू, चमचा असं तेल टाकून घेतलेलं आहे पातेलं पातेल्यामध्ये आणि जाळ लावून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झाले, त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ प्रथम. पुढे ते आपण एक आलं लसूण पेस्ट जे आपण घेतलं होते ना, ते रेडीमेड ते टाकून घेतलेले आहे. कांदा टाकून घेतोय आता. कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे.
कलर येऊ द्यायचा थोडा.
कांद्याचा कलर बदलू घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे.
टाकू सगळे.
हां, आता त्यामध्ये सर्व प्रकारचे आता मसाले आपण टाकून घेऊया. मसाल्यानं चांगल्या प्रकारे तेल सोडू द्यायचं आहे.
घ्यायचे ना हलवा करावं द्या.
हे बघा, मसाल्याने चांगल्या प्रकारे आता तेल सोडलेलं आहे. अजून एक मिनटं मसाल्यामध्ये तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊ. आता त्यामध्ये टमाटे टाकून घेऊया. मसाले चांगले मसाल्याने तेल सोडलेलं आहे. टमाटे फ्राय करून घेऊया. तेल टाकलं थोडं.
तेल कमी झालं, टाकायचं.
टाकू टाकू शकतो. थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण.
टाक सगळं. एक किलो
अरे जा
टाकू का?
थांब लागून ते नाही चांगली ग्रेव्ही चांगली आहे ना.
ग्रेव्ही चांगली वाटते.
मीठ टाकतो हे बस, त्यामध्ये जाडं मीठ टाकून घेतोय. चवीनुसार मीठ टाकायचे. दोन चमचे त्यांनी मीठ टाकले जाडं.
थोडं धनिया टाकू का?
थोडीशी धने टाकताय, कोथिंबीर कापून घेतली, टाकून घेतली थोडीशी, अर्धी भाजी उकळी आल्यानंतर टाकायची. तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणले ते आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. टाकून टाकता येते.
घ्या हलून घ्या.
ते मासे मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे.
एकच नंबर होते हो का?
हम्म.
हम्म?
हम्म.
आता झाकण असतं एकच नंबर.
आता झाकण तुम्ही लक्षात नाही, ते पोरं आले ते तर
हम्म. थोडं पीस हां हां असं म्हणजे नाही झालं.
बरोबर आहे ना?
हं.
हलवायचं अजून नाही, ते पण झालं वाटतं रे तिथं. त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. दोन लिटर पाणी टाकायचं आहे.
बस का? थोडं टाकू.
टाक अजून थोडं, फुल भरून टाकलं.
किती हो काका? बस बस
काय पुरेल ना?
टाक थोडं अजून.
थोडंसं टाक, अर्धा का
बस ना हो.
नाही ना, पोरं आहे ना खायला, दिवसभर खातं ना.
किती
हं.
घ्या थोडं किलो ना बस.
हे बघ, मासे चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. पाणी टाकलेलं आहे आता. हे बघा, आता हे मासे आपण जे शिजत ठेवलेले हे वीस मिनिटात हे मासे आपले तयार होतील. हे बघा, आपली फिश करी आता शिजलेली आहे. आता त्याच्यात कोथिंबीर टाकली थोडी आणि यातले खाली उतरून घेत आहे. चुल्यावरची फिश करी तयार झालेली आहे. बरोबर ते कामावाले माणसं आले, त्यांच्यासोबत आपण पार्टी केलेली आहे. ते
टेस्ट
हे बघा, फिश करीला कशा प्रकारचा रस आलेला आहे.
दोन
त्याच्यात चव घेऊन बघताय कशी झाली. आई ग देवा देवा देवा,
घ्या थोडं.
घे ना तू, घे ना तू घे, घेऊ दे त्याला.
तेलकूट होता ना बारीक हा? कुठं केला ते? ते बाहेर आहे.
ह्याच पाण्यात शिजला का?
शिजली ना
शिजलं नाही तेल.
हां.
तर फिश करी आपली तयार झाली. आता खाली उतरून घेऊया.
हे बघा, त्याला कशा पद्धतीने तरी आले, एकदम सुरेख अशी तरी आलेली फिश करीला. आपण थंड पडू थंड होऊ देऊ, नंतर त्या फिश करीचा आनंद घेऊया. फिश करी आपली तयार झाली बघ, एकदम भारी असा त्याला ग्रेव्ही आलेली आहे.
देव्या
आता आपण ती फिश करी खाऊन बघूया कशी आली.
देव्या ये रे.
मोदीसारखं आपल्या आपले को रस्ता जादा
कोण खाता धावायचा आहे तो नळ बंद करून दे.
रस्ता टाकतास.
असं वाटत नाही मला.
फिश करी आपली झाली, तिचा आपण स्वाद घेऊया.
खारा एकच नंबर भारी.
आज जी स्वादिष्ट अशी फिश करी तयार झाली. आमच्या रेसिपी आवडलं तर ही फिश करी तुम्ही बो पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आमचा जर हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कांदा ना कांदा.
नमस्कार. बस.